तर इथं पाणी मारल्यानंतर लगेचच साप बाहेर आला. हा कवड्या जातीचा बिनविषारी साप आहे हा. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescue YouTube चॅनलमध्ये. तर मी आत्ता गजानन महाराज कॉलनी बालिंगा रोड या ठिकाणी आले. या ठिकाणी त्यांच्या बाथरूममध्ये काहीतरी साप आहे, तर बघूया आपण कोणता साप आहे, त्याला कसं रेस्क्यू करतो. कुठं आहे तुम्ही? कुठे आहे?
या या या.
कुठे?
इकडे हे बघा, हे हे आहे
हां,
इकडे फट आहे, त्या फटीत गेलाय.
बाहेरून कुठं आहे मग ते?
हा, बाहेरून जाळी आहे इथे, तिकडून आलाय तो.
बाहेरून
ही फट आहे, या फटीत होता तो, जा खिडकीतून बहुतेक आला, या फटीत होता आणि त्या आत घुसलाय त्या फटीत, त्या फटीत गेला.
हां, आता कुठे गेलाय? त्या खिडकीच्या इकडे
या खिडकीच्या ना, ह्या टाईलच्या फटीत गेलाय. ये नाही, हा टाईलच्या फ- फटीत आहे.
टाईल्सच्या ह्याच्यात आहे का? तिथे टाईल्सच्या वरती फटीत गेलाय म्हणतात त्यांनी साप. बघूया आपण सापडते का साप.
हा तिकडे जरा पुढे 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 पुढे, हा त्या फटीत फट आहे तिकडे, जरा पुढे जरा असा त्या पुढच्या, हा तिथे गेलाय.
इथे तिथे वरतून तरी दिसत नाही.
फट आहे हो जरा त्यात.
होय, इथं फट आहे ती. तर या ठिकाणी फटीमध्ये साप गेलाय आणि फट छोटीशी आहे असं मला वाटते. तर आपण पाणी मारून बघूया बाहेर येतोय का साप.
देऊ काय?
तर इथं पाणी मारल्यानंतर लगेचच साप बाहेर आला. हा कवड्या जातीचा बिनविषारी साप आहे हा. तर हा कवड्या जातीचा बिनविषारी साप आहे. याला इंग्लिशमध्ये कॉमन वुल्फ स्नेक म्हणतात. नॉन व्हेनमस स्नेक आहे हा, पण अतिशय रागीट असतो, शक्यतो बाईटला येतोय म्हणून मी अशा पद्धतीने बॅग वापरली आहे. तर हा साप आपल्या इथं टॉयलेटमध्ये किंवा बाथरूममध्ये आढळतो का? कारण की या सापाचं आवडते खाद्य हे पाली आहे, त्यामुळं हा साप टॉयलेटच्या वरती वगैरे भिंतीवरती हा साप आढळतोय. आणि भिंतीवरती म्हणजे की हा साप खडबडीत जी भिंत असते त्याच्यावरती हा साप सहजरित्या चढू शकतोय. तर याच सापासारखा दिसणारा मण्यार जातीचा विषारी साप असतो, त्यामुळं काही लोक मण्यार सापाला हा साप कवडा साप समजून पकडायला जातात आणि तिथंच खूप मोठी चूक होते. त्यामुळं कोणालाही सापाची योग्य माहिती असल्याशिवाय साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, हे तुमच्या जीवावर बेतू शकते. तर चला आपण याला पॅक करूया.
तर चला या सापाला आपण पुन्हा याच्या आदिवासींनी मुक्त करूया. तर आता रेस्क्यू केलेल्या सापाला आपण परत त्याच्या आदिवासींनी मुक्त करत आहोत. अरे अरे, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.